आई राजा उदे उदे बोल भवानीचा उदे उदे. घटस्थापनेचा दुसरा दिवस आहे. तर चला मस्त एक देवीचं गाणं म्हणूया. वार वार मंगळवार न भरला देवीचा दरबार. वार वार मंगळवार न भरला देवीचा दरबार. तुमची आमची लागली माया भवानी आईच्या पडू द्या पाया. तुमची आमची लागली माया भवानी आईच्या पडू द्या पाया. वार वार मंगळवार न भरला देवीचा दरबार. वार वार मंगळवार न भरला देवीचा दरबार. भवानी आईची कीर्ती महान, दर्शन घेती लहान थोर. भवानी आईची कीर्ती महान, दर्शन घेती लहान थोर. वार वार मंगळवार न भरला देवीचा दरबार. वार वार मंगळवार न भरला देवीचा दरबार. तुळजापुराला जायची घाई, सोबत माझ्या भक्त मंडळी. तुळजापुराला जायची घाई, सोबत माझ्या भक्त मंडळी, सोबत माझ्या भक्त मंडळी. वार वार मंगळ वारण भरला देवीचा दरबार. वार वार मंगळ वारण भरला देवीचा दरबार. तुळजापुरात बसले ठाण, भवानी आईच पहिला मान. तुळजापुरात बसले ठाण, भवानी आईचा पहिला मान, भवानी आईचा पहिला मान. वार वार मंगळ वारण भरला देवीचा दरबार. वार वार मंगळ वारण भरला देवीचा दरबार. भवानी आईचा पहिला मान, हळदी कुंकवाचं सोबत लेन. भवानी आईचा पहिला मान, हळदी कुंक कुंकवाचं सोबत लेन. वार वार मंगळ वारण भरला देवीचा दरबार. वार वार मंगळ वारण भरला देवीचा दरबार. भवानी आईची कीर्ती थोर गाजतय तुळजापूर. भवानी आईची कीर्ती थोर गाजतय तुळजापूर. वार वार मंगळ वारण भरला देवीचा दरबार. गार वार मंगळ वारण भरला देवीचा दरबार. आराधी पोतराज गातो गाणी भवानी आईची चरणी ध्यानी. आराधी पोतराज गातो गाणी भवानी आईच्या चरणी ध्यान. वार वार मंगळवारन भरला देवीचा दरबार. वार वार मंगळवारन भरला देवीचा दरबार. तुमची आमची लागली माया भवानी आईच्या पडू द्या पाया. तुमची आमची लागली माया भवानी आईच्या पडू द्या पाया. वार वार मंगळवारन भरला देवीचा दरबार. वार वार मंगळवारन भरला देवीचा दरबार. आई राजा उधे उधे बोल भवानीचा उधे उधे उधे.